महाविकास आघाडी आल्यास शेतकऱ्यांना कर्जमाफी देऊ, गोंदियातील प्रचारसभेत राहुल गांधी यांचे आश्वासन. मणिपूरमध्ये अकरा कुकी अतिरेक्यांना कंठस्नान, दोन जवान जखमी, सीआरपीएफची कारवाई. फवारणी करून देखील हळदीची करपा जाईना, ढगाळ व दमट वातावरणाचा परिणाम. नवीन सरकार आल्यानंतर सामुदायिक उपोषण करू, मनोज जरांगे यांचे आश्वासन. उद्या संभाजीनगरमध्ये मराठवाडा सांस्कृतिक मैदानावर उद्धव ठाकरे यांची सभा. मेहकर विधानसभेत वाटपासाठी चाळीस खोके आले, ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांचा आरोप. नांदेडमध्ये सीसीआयकडून होणार आजपासून कापूस खरेदी, शेतकऱ्यांना करावी लागणार नोंदणी. दिव्यांग आणि ज्येष्ठांना मतदानाला नेण्यासाठी विशेष सोय, सक्षम ॲपवर करावी लागणार नोंदणी. आदिवासींना जाती जमातीत लढवून आरक्षण संपविण्याचा काँग्रेसचा डाव, नरेंद्र मोदी यांचे विधान. शेतकऱ्याचा कुऱ्हाडीने वार करून खून, कळमनुरी तालुक्यातील वारंगा मसाई येथील घटना. शंभरहून अधिक शेतकऱ्यांनी थोपटले विधानसभा निवडणुकीच्या आखाड्यात दंड. महाविकास आघाडीच्या खोट्या प्रचाराला जनता बळी पडणार नाही, रामदास आठवले यांचे विधान. राज्यातील महिलांना सुरक्षित करून स्वावलंबी करणार, शरद पवार यांचे आश्वासन. केंद्रातील सरकार धनाढ्यांनी दहा वर्षात शेतकऱ्यांसाठी काय केले, राहुल गांधी यांचा सवाल. वीज पुरवठा होत नसल्याने शेतकऱ्यांचा महावितरण कार्यालयावर धडक मोर्चा, हिमायतनगर. आम्ही किंगमेकर असणार, आमच्याशिवाय कोणतेही सरकार चालणार नाही, नवाब मलिक यांचे विधान. काँग्रेसच्या चुकीच्या धोरणांमुळे देशाचे मोठे नुकसान, नितीन गडकरी यांचा आरोप. विधानसभेसाठी चारशे सव्वीस मतदान केंद्रांचे नियंत्रण नारी शक्तीकडे. कोणतेही सरकार येवो, कर्जमाफी मिळणार म्हणून शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण. भारतातील सौर उत्पादनाची आयातीकडून निर्यातीकडे वाटचाल. विधानसभा निवडणुकीच्या काळामध्ये पाचशे कोटींहून अधिक मालमत्ता जप्त. बाहेरचे जेवण टाळा, शंभर जणांमागे दहा जणांना अपेंडिक्स. ऐन रब्बी हंगामात विजेचा लपंडाव, शेतकरी चिंतित. शिवसेनेचे ज्येष्ठ नेते राजन शिरोडकर यांचे निधन. जागतिक ड्रोन हब बनवण्याचे भारताचे ध्येय, मेक इन इंडिया व आत्मनिर्भर भारतला बळकटी मिळणार. झारखंडमध्ये पहिल्या टप्प्याचे मतदान आज. राज्यामध्ये थंडीचा कडाका, गारठा वाढत असताना उद्यापासून पावसाचाही अंदाज. महाराष्ट्रातील प्रत्येक ठळक बातम्या मिळवण्यासाठी जागरूक महाराष्ट्र या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.